Hello everyone, welcome to Khandeshi Food Tales channels. आपण आज बनवणार आहोत chicken sukka. त्यासाठी आपण घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन. त्याला आपण आता मॅरिनेट करतोय. थोडी हळद, थोडी धणा पावडर आणि लसूण आल्याची पेस्ट, थोडंसं मीठ घेणार. चिकन आपण दहा ते पंधरा मिनटासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवू. आपण इथं ओलं खोबरं घेतलं आहे, चार ते पाच पाकळ्या लसूण, दोन मिरची आणि थोडं कोथिंबीर. याचे आपण मिक्सरमधून वाटण करून हे मसाल्यासाठी आपण यूज करू. चिकनला आपण दोन चमचा गावरान तुपात शिजवून घेऊ. चिकन खाली लागू नये त्यामुळे आपण चमचा हलवत राहायचा आहे. चिकन शिजवताना पाणी टाकू नये, कारण चिकन ऑलरेडी पाणी सोडतं. चिकन शिजते तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी घेतोय दोन पळ्या तेल. आपण दीड कांदा घेतला आहे, त्याला चांगला फ्राय करून घेऊ. इथं आपल्याला दिसतंय चिकनने पाणी सोडलं आहे बऱ्यापैकी, यामुळे चिकन शिजवताना पाण्याची गरज नाही आहे. कांदा बऱ्यापैकी लाल झाला आहे. आपण एक टमाटा घेतला आहे छोटा, तो सुद्धा फ्राय करून घेणार. कांदा आणि टमाटा चांगला फ्राय झाला आहे. जो आपण मसाला तयार केला होता तो आता फ्राय करून घेऊ.
मसाला चांगला फ्राय झालेला आहे. त्यात आपण आता हळद, चटणी, मीठ आणि khandeshi chicken masala टाकू. थोडी हळद, थोडी धना पावडर, एक चमचा तिखट आणि khandeshi chicken masala. मसाला चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण शिजवलेले चिकन मसाल्यात टाकून घेऊ. मसाला आणि चिकन एकजीव करून घेऊ. चिकन आपलं seventy to eighty percent already शिजलेलं आहे. चिकनला दहा ते आठ मिनिटासाठी आपण शिजू देऊ. चवीनुसार मीठ ॲड करून घ्या.